Sangli आणि सातारा जिल्ह्यात पडत असणाऱ्या सततच्या पावसामुळे कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. सांगलीत आरेविन पुलाजवळ कृष्णेची पाणी पातळी एकोणीस पूर्णांक पाच फुटावर पोहोचली आहे. कोयना धरणाच्या पायथ्या वीजगृहातून सुरू असणाऱ्या विसर्गामुळे कृष्णेच्या पातळीत वाढ होते. याबाबतचा कृष्णा काठावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
Sangli आणि सातारा जिल्ह्यात पडत असणाऱ्या सततच्या पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत सातत्याने वाढ होत असल्याचं पाहावयास मिळते. सध्या सांगलीतील ऐरोली पुलाजवळ कृष्णेची पाणीपातळी एकोणीस पॉईंट पाच फुटावरती पोहोचलेली आहे. गेल्या दोन दिवसापासून कृष्णेच्या पाणीपातळीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस पडतोय, त्यामुळे कोयना धरणाच्या प-, पायथा वीजगृहातून एकवीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. कोयना धरण देखील कोयना धरणात देखील एकाहत्तर टी एम सी इतका पाणीसाठा झालेला आहे. तसेच सांगलीतील चांदोली धरणात देखील मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झालेला आहे. चांदोली धरण ब्याऐंशी टक्के भरले असून अठ्ठावीस टी एम सी इतका पाणीसाठा चांदोली धरणात झालेला आहे. त्यामुळे चांदोली धरणाचे वक्राकार दरवाजे उघडण्यात आले असून चार हजार क्यू चार हजार पाचशे क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीपात्रात केला जातोय. त्यामुळे सांगलीतील कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्या सध्या दुथडी भरून वाहत असल्याचं पाहावयास मिळतं. सांगलीमध्ये कृष्णेची पाणी पातळी एकोणीस पॉईंट पाच फुटावरती पोहोचलेली आहे. कोयना धरणातून एकवीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढल्यास, अ, कोयना धरणाचे वक्राकार दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता आहे. परंतु असं असलं तर आपण पाहिलं तर सांगलीतील कृष्णा नदीवरील जे चार मोठे बंधारे आहेत ते देखील पाण्याखाली गेल्याचं पाहावयास मिळतं. अ, वाळवा तालुक्यातील बहे, त्यानंतर मिरज तालुक्यातील कसबे डिग्रज, sangli आणि म्हैसाळ हे चार कृष्णा नदीवरील मोठे बंधारे सध्या आता पाण्याखाली गेलेले आहेत. सध्या सांगलीमध्ये कृष्णेची पाणी पातळी एकोणीस पॉईंट पाच फुटावरती आहे. पावसाचा जोर वाढल्यास यामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते. कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, sangli.